काही दिवसांपूर्वी पावसाळी अधिवेशन सुरू झालं. विरोधकांनी पहिल्याच दिवशी हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर सरकारला कोंडीत पकडलं. सरकारने हिंदी सक्तीचा जी आर रद्द करून माघार घेतली. सावध राहा म्हणत सरकारनं सुरुवात केली खरी. वाटलं आता तरी शांतपणे अधिवेशन पार पडेल, पण गेल्या तीन दिवसात शिंदेच्या तीन लाडक्या शिलेदारांनी असे काही पराक्रम केलेत की थेट मुख्यमंत्र्यांना चक्रव्यूहात अडकवल्यासारखं झालं. जणू काही विरोधी पक्षाला आयतेच मुद्दे मिळाले. पहिलं वादग्रस्त नाव म्हणजे आमदार संजय गायकवाड. आमदारांच्या निवासस्थानातील कॅन्टीनमध्ये जेवण खराब निघालं म्हणे, यावर संतापलेल्या गायकवाडांनी थेट कॅन्टीनमध्ये जाऊन गोंधळ घातला. मला विष खायला घालताय का असं विचारत बिचारा मॅनेजरला बेदम मारहाण केली. डाळीला वास येत असल्याचा दावा करत कर्मचाऱ्याला ती हुंगायला लावली आणि नंतर बुक्क्यांनी मारलं. अहो, लोकप्रतिनिधी असं वागतात का? या कॅन्टीनगिरीमुळे गायकवाड वादाच्या भोवऱ्यात सापडलेत आणि याच्या अगोदरही संजय गायकवाड अनेक वेळा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत, त्यामुळे गायकवाडांसाठी वाद काय नवा नाही. दुसरं नाव म्हणजे मंत्री शंभूराज देसाई. विधान परिषदेच्या सभागृहात त्यांनी thackeray गटाचे आमदार अनिल परब यांना चक्क धमकी दिली. सभागृहाच्या बाहेर ये बघतोच असं काय बोलणं झालं हे. मंत्र्याने जर अशी शिवराय भाषा वापरली तर सभागृहाची शिस्त आणि मर्यादा काय राहिली? या प्रकारामुळे विरोधी पक्षाला टीकेची आणखी एक संधी मिळाली आणि देसाई साहेबही चांगलेच अडचणीत आले. तिसरा धमाका म्हणजे मंत्री शिरसाट. मंत्री संजय शिरसाट हे सातत्यानं रोजच टीव्हीवरती दिसत असतात. सध्या त्यांचीच चर्चा जरा जास्त असते. आधी तर प्राप्तिकर विभागाची नोटीस आली, ज्यात दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस या काळातील संपत्ती वाढीबद्दल खुलासा मागवलाय. हे कमी होतं म्हणून की काय, दुसऱ्याच दिवशी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. यात ते बेडवर बसून सिगरेट ओढत फोनवर बोलताना दिसतायत आणि त्यांच्या बेडखाली पैशांनी भरलेली एक बॅग आहे अशी टीका त्यांच्यावरती झाली. शिरसाट यांनी ती बॅग कपड्यांची असल्याचं म्हटलं तरी त्या बंडलच्या व्हिडिओनं ते चांगलेच कोंडीत सापडलेत. यापूर्वी सत्ताधारी नेहमीच विरोधी पक्षातील नेत्यांना टार्गेट करत असत. sanjay raut, अनिल देशमुख यांच्यासारख्या नेत्यांवर केंद्रीय यंत्रणांकडून कारवाई केली जात असे, पण आता परिस्थिती उलट झाली आहे. सत्तेत असूनही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेतेच असे काही पराक्रम करत आहेत की विरोधकांना आयता दारुगोळा मिळतो. शिंदेच्या नेत्यांमागं चौकशीचा ससेमिरा लागल्यानं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अजून एक आठवडा बाकी आहे, त्यामुळे आता उर्वरित काळात विरोधक या मुद्द्यांवरून सरकारला आणखी कसं धारेवर धरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. का अजून काही मंत्र्यांच्या व्हिडिओ बाहेर येतात हे पण सांगता येत नाही. पुढच्या आठवड्यात अधिवेशन संपेल, त्यामुळे एकनाथ शिंदेच्या नेत्यांमागील हे संकट या आठवड्यात तरी संपणार का, की आणखी काही नवीन धक्का समोर येणार, या सगळ्याकडेच महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. शेवट काय तर एकनाथ शिंदेच्या गोटात वादळ उठलंय, चक्रव्यूह तयार झालाय. आता प्रश्न एवढाच आहे, या चक्रव्यूहातून बाहेर येण्यासाठी शिंदे काय डाव टाकतात? कारण मित्रांनो, राजकारणात निष्ठा दिसते पण डाव दिसत नाही आणि शेवटी के कोणाच्या हातात राहतो हे शेवटचा डाव सांगतो.
अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.